तो रोज माझ्या स्वप्नात येतो, माझं प्रेत खेड रेल्वे स्टेशन समोरच्या डोंगरात आहे असं सांगतो, मला मदत करा अशी तो विनवणी करतो, असं सांगणारी तीस वर्ष वयाची एक व्यक्ती खेड पोलीस ठाण्यात आली आणि पोलीस चक्रावून गेले. या व्यक्तीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवावा की ठेवू नये असा प्रश्न पोलिसांना पडला, कारण कायदा स्वप्नावरती विश्वास ठेवत नाही तर सत्य घटनेवर विश्वास ठेवतो. फिर्यादीचं नाव आहे योगेश आर्या. कोणीतरी व्यक्ती स्वप्नात मला मदत कर असं सांगते, यावर विश्वास कोण ठेवणार? मात्र पोलिसातल्या माणसाने त्या व्यक्तीच्या सांगण्यावरती विश्वास ठेवला आणि मग पुढे जे पाहायला मिळालं त्यावरती विश्वास ठेवणं कठीण होतं. एखाद्या चित्रपटात शोभून दिसावी अशी ही रिअल लाईफ स्टोरी घडली आहे ती कोकणात. ही विचित्र स्टोरी कशी घडली आहे ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावरती अगदी कमी कालावधीत आम्ही दहा हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठतोय. कृपया व्हिडिओवरती कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आपल्या या आगळ्या वेगळ्या स्टोरीला आता सुरुवात करूया. कोकणातल्या सावंतवाडी भागात राहणाऱ्या एका व्यक्तीला रत्नागिरीतल्या खेडमधल्या एका जंगलात कोणीतरी मला हाक मारतंय आणि मला मदत करा अशी विनवणी करतंय असं त्या व्यक्तीचं म्हणणं होतं. सध्या या फिर्यादीचा फोटो मिळाला नसला तरीही त्यानं पुढे येऊन रत्नागिरी पोलिसांना जी माहिती दिली त्यावर माणुसकीच्या नात्याने पोलिसांनी विश्वास ठेवला आणि मग तपासाची चक्र फिरू लागली. तो रोज माझ्या स्वप्नात येतो, माझं प्रेत खेड रेल्वे स्टेशनच्या समोरच्या डोंगरात आहे असं सांगतो, मला मदत करा अशी विनवणी तो करतो असं राजेश आर्या या तरुणाचं म्हणणं होतं. रत्नागिरी पोलिसांनी चान्स घ्यावा म्हणून तपास सुरू केला. तो सांगतोय तर पाहून येण्यात काय हरकत आहे असा विचार पोलीस करतात आणि मग त्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याला खेडच्या पोलीस स्टेशन समोरच्या जंगलात घेऊन जातात. डोंगराच्या साधारणपणे एक किलोमीटर अंतरावरती पोलीस पोहोचतात आणि त्यांना जे काही पाहायला मिळतं ते धक्कादायक. आंब्याच्या झाडाच्या फांदीवर लोंबकळणारी काळ्या रंगाची वायर, त्याला प्लास्टिकच्या पट्ट्या बांधून टॉवेलच्या सहाय्याने बनवलेला घळपास तिथे लटकताना पोलिसांना दिसतो. फांदीवरून खाली नजर येताच अंगात शर्ट पॅन्ट असलेला हाडाचा कुजलेला सांगाडा पोलिसांना दिसतो आणि त्या मृतदेहाच्या पाच फुटाच्या अंतरावर पोलिसांना मिळते ती त्या मृतदेहाची कवटी. अंगावर काटा आणणारं हे दृश्य पाहून पोलिसही विचलित होतात आणि स्वप्नात ही व्यक्ती मला मदत करा असं राजेश आर्या यांना सांगते या गोष्टीवर क्षणभर ते विश्वासही ठेवतात. मृतदेहाजवळ कोणताही पुरावा जो त्याच्या घरच्यांपर्यंत नेऊ शकेल असा कोणताही पुरावा सापडत नाही. एक बॅग आणि काळ्या रंगाचे बूट पोलिसांना सापडतात. आता सापडलेल्या पुराव्या आधारे पोलीस राजेश आर्यांचा जबाब नोंदवून घेतात. हाच हाच पाहतो जबाब. या जबाबात राजेश आर्या यांची ती विचित्र तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली आहे. मात्र राजेश आर्या यांची रत्नागिरी पोलिसांनी चौकशी केली आणि त्यांच्या घरच्याशी संपर्क साधला असता स्वतः आर्या गेली सात दिवस बेपत्ता असल्याचं त्यांना कळलं. हा तरुण मानसिक रोगी असल्याची ही माहिती पोलिसांना मिळाली आणि सध्या राजेश आर्या यांना त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द केलं गेलंय आणि पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
या घटनेकडे पाहता राजेश आर्या यांच्या भोवती फिरणारी संशयाची सुई आहे असा घेऊन टाकचा आणि पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहेच. तुम्हालाही हेच वाटणार की असं कोणी कोणाच्या स्वप्नात येऊन एखाद्या गुन्ह्याची उकल करेल का? नाही. असं असतं तर आपापल्या स्वप्नात सुद्धा अनेक बाबी येतात, पण त्या खऱ्या थोडीच मानतो. पण या प्रकरणात तर तसं घडलंय. पण या गुन्ह्यामागे राजेश आर्या हा फिर्यादीचाच हात असू शकतो असं तुम्हालाही वाटत असणार, सगळ्यांना तसंच वाटणार. पण जर तुमच्या आमच्या किंवा पोलिसांचा अंदाज जर का समजा खोटा ठरला तर तर मात्र अनेक प्रश्नांचा जन्म दिला जाईल. आणि हे कोणकोणते प्रश्न असतील ते कृपया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.